13.5 13पर्यंत रिकव्हरी देणारी शाईन 032 जात आहे, परंतु आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना आवडतच नाही. आम्ही 2 दिवस झालं फिरतोय. मग आता ह्याच्यावर उपाय काय? जो मी 671ला उपाय सांगितला तोच उपाय आहे. एकाने 671चं बेणं आणा आणि दुसऱ्यानी शाईन 032चं बेणं आणा 1 एकरचं, आणि ते प्लॉट घ्या. बेणं कुठून आणायचं? पाडेगाव किंवा VSI मधून, आणि त्याचे एक एक एकरचे प्लॉट करा. त्याच्यासाठीचा जो कार्यक्रम आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कारखाना साहेब तयार करणारच आहे. फक्त तुम्ही पुढे या. तुम्ही पुढे आले ना, तुमचं पुढचं 4 वर्षानंतरचं भवितव्य सांगतो, तुमचं कामच कमी होणार आहे. आज 4 वर्ष आपल्याला फक्त पळायचं आहे. 4 वर्षानंतर शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी कळल्यानंतर तो फक्त तुम्हाला सांगेल की मला वसंत ऊर्जा पाहिजे, मला मल्टी मायक्रोन्युट्रिएंट पाहिजे, माझं सॉईल ॲनालिसिस करायचं आहे. एवढे छोटे छोटे कामं राहतील. बाकीचं व्हरायटीचं शिस्त लागली तर ते दुसरी लावणार नाही, त्याला पाहिजे ती लावणार, आणि आपण तेवढेच प्लॉट 4-5 जातीपैकी बेनेमुळे तयार करून शेतकऱ्यांपर्यंत देणार आहे. म्हणून इथून पुढचे 4 वर्ष तुम्हाला चांगलं काम करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. फुले 265 जी आहे आपल्या भागामध्ये.